हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे रविवार 1 जून आणि रविवार म्हटल्यानंतर जसं आपण रिलॅक्स आणि रिफ्रेश होतो, तसंच रविवार म्हटल्यानंतर घराची साफसफाई करावी लागते, बरीच कामं करावी लागतात, आठवड्याभराची सगळी तयारी करून ठेवावी लागते. पण आज अजून एक खास कारण आहे व्लॉग बनवायचं. अदरवाईज म्हणजे आता अर्धा दिवस ऑलमोस्ट संपत आले, 11, 11:30 वगैरे वाजलेत आणि अर्धी अधिक कामं घरातली करून झालेत आणि मग मला असं वाटलं की अरे, व्लॉग करायला हवा होता आज. तर प्रथमेश चालला आहे आउटडोअर शूटला साधारण महिनाभरासाठी. संध्याकाळी 7ची त्याची फ्लाईट आहे. सो आत्ताही तो मीटिंगला गेला आहे, त्याच्या फिल्मच्या प्रमोशनची सगळी तयारी सुरू आहे. 4 जुलैला बाय the way गाडी नंबर 1760 रिलीज होतो आहे. सो त्याची सगळी तयारी सुरू आहे. तर तो गेला आहे, दुपारी जेवणापर्यंत येईलच तो. परंतु तो आता महिनाभरासाठी जातो आहे, त्यामुळे त्याची सगळी तयारी, बॅग पॅकिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सुरू होत्या 2-3 दिवसापासून खरं तर. आणि आज त्यामुळे आम्ही जरा लवकर उठलो आहे, जे काही बाकीचं राहिलं आहे ते सगळं पटापट पॅक करतो आहे, सगळी तयारी करतो आहे. त्याच्यासाठी खाऊसाठी काय काय द्यायचं हे सगळं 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 आम्ही विचार करून सगळं पॅकिंग करत होतो. त्यामुळे I just thought की चला आज व्लॉग बनवूयात. बरं, तो 17-18 दिवसांसाठी जातो आहे, परत पुन्हा येऊन मुंबईमध्ये 3-4 दिवस शूट आहे, परत तो जातो आहे. त्यामुळे ऑलमोस्ट आता मला असं वाटतं मी 1-1.5 महिन्यानंतर भेटू ॲक्च्युली, नाही तर ही अशीच उडती उडती भेट, जाणार येणार जाणार येणार. पण हे असं असं साधारण त्याचं शूट आणि त्याचं लाईफ असं असल्यामुळे मला आता त्याची सवय झाली आहे. पण येस, आज त्याच्या आवडीचे जरा छान छान पदार्थ बनवायचे आहेत, कारण आता त्याला महिनाभर 1-1.5 महिना काही घरचं खायला मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे छान त्याच्या आवडीचे आज पदार्थ बनणार आहेत घरामध्ये. सो ते मी बनवते आणि आज खूप घाई असणार आहे, कारण बरंच जेवण बनवायचं आहे, बरीच कामं आहेत. त्याच्यामुळे मला खरंच माहिती नाही मी किती मुमेंट्स कॅप्चर करू शकेन. अर्थात तो आल्यावर बऱ्यापैकी तुम्हाला हेल्प करू शकतो शूटला, पण मी एकटी असल्यामुळे मला माहीत नाही मी किती कॅप्चर करू शकेन. पण येस, करण्याचा प्रयत्न करेन. आणि मागे झाड दिसतात, फॅमिली मेंबर आहे नवीन, इथे एक आहे, इथे मागे ब्लर आहे आणि इथे अजून एक आहे. सो ते सुद्धा मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे जरा कामं आवरल्यावर. तोपर्यंत आजच्या व्लॉगसाठी स्टे ट्यून आणि प्रथमेशच्या नवीन प्रोजेक्टसाठी प्लीज कमेंटमधून खूप साऱ्या शुभेच्छा द्या. Stay tune. By the way, झाडांना छान पाणी मारून झाल्यानंतर मी बरेच दिवस जरा रखरखीत वाटत होत्या कुंड्या आणि नेमका पाऊस आला, म्हणजे पूर्ण पाणी मारलं आणि अवघ्या 5 मिनटात पाऊस आला. आता काय म्हणायचं याला, म्हणजे मला काही शब्दच सुचत नाही आहेत. मी फक्त बघत बसले पावसाकडे. अरे काय आहे, तुला यायचं होतं तर सकाळी यायचं ना, मी एवढं पाणी मारलं सगळ्या झाडांना आणि आत्ता तू आलास. आणि जसं मी म्हणाले तसं काहीच शूट केलं नाही आहे, डायरेक्ट जेवायला बसलो आहे. सो मसूरची उसळ, भाकरी आहे आणि मेथीची भाजी, प्लस हे आमरस आम्ही नंतर खाणार आहोत, प्लस वरण भातासोबत खाणार आहोत. आणि आता आम्ही जेवतो.
तर मंडळी, जेवणानंतर सुरू झालं आहे आमचं शूट, रील शूट. आणि इथे बिचारा प्रथमेश बसलाय. काही
आउट ऑफ फोकसमध्ये. फोकस कर माझ्यावर, फोकस कर. हां, आता कसं?
आता फोकसमध्ये आहे. तर तो बसला आहे कारण आता तो 2-3 तासात निघतोय.
येस. येस.
त्याच्यामुळे जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात आम्ही शूट करून घेतोय.
फोकस कर, फोकस कर माझ्यावर.
आणि बॅग तयार आहे. एक बॅग पुढे गेली आहे, एक बॅग आता प्रथमेश घेऊन जाईल. नाही, माझ्या नको नको. नाही, आता पण नको माझ्या.
चला.
<laughs> चला चला. येस, तयारी झाली आहे आणि आत्ता आम्ही चाललो आहोत एअरपोर्टला.
येस.
दोघंही, याला सोडून मी परत येणार आहे.
ही फ्लाईट उडवणार आहे जाऊन तिकडे.
<laughs> Okay, stay tune. Waiting for cab, कारण आमची इथे गाडी असून आमचा जो गणेश दादा आहे तो शूटसाठी पुढे गेला आहे, त्यामुळे आता आम्हाला कॅबने जावं लागतंय. आली बहुतेक. आली का?
आली आली.
हीच आहे. ओके, चला बसलो आहोत.
बोल रे, केली मी कॅब बुक केली, केली कॅब बुक.
साधारण 2 मिनटं गाडी पुढे गेली आणि त्यानंतर प्रथमेशला आठवलं की तो टॅब विसरला आहे आणि त्यांनी मला आठवणीने टॅब कॅरी करायला सांगितलं होतं, पण गडबडीमध्ये रुमाल घेण्याच्या नादामध्ये मी टॅब तसाच विसरून आले आणि नशीब खाली आल्यानंतर आठवलं. सो गाडी पुन्हा मी मागे वळवली. प्रथमेश पटकन जाऊन टॅब घेऊन आला आणि आम्ही पुन्हा चाललो <laughs> एअरपोर्टकडे. जसं जसं एअरपोर्ट जवळ येत होतं तसं तसं मला मनातून खूप वाईट वाटत होतं की अरे यार, आता प्रथमेश जाणार आहे आणि खूप दिवसानंतर तो मला भेटणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा असं झालं होतं की डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर जनरली आपल्याला आनंद होतो, पण आज डेस्टिनेशनला पोहोचल्यानंतर मनातून जरा वाईट वाटत होतं. हॅलो, तर आता आम्ही पोहोचलो आहोत आणि जस्ट उतरलो कॅबमधून.
येस.
प्रथमेशचे फॅन्स लगेच भेटले उतरल्या उतरल्या, सो फोटोज वगैरे काढले.
हो,
आणि येस, आता इथे फार जरा म्हणजे कमी गर्दी दिसते.
कमी कर. हे डोमेस्टिक एअरपोर्ट आहे, फार कमी इथून फ्लाईट्स उडतात.
येस,
आणि आज मी चाललोय, सांगायचं आहे का, छत्रपती संभाजीनगरला चाललोय शूटसाठी.
तुझ्यावर आहे अजून.
नवीनच काहीतरी आहे छान आणि
सो छान प्रोजेक्ट आहे आणि स्टेट
वेगळ्या भाषेत आहे. ये
वेगळ्या भाषेत आहे, सो काहीतरी हिंट आहे तुमच्यासाठी.
ये हे चला, हवा येऊ द्या.
चला, प्रथमेशला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही साऱ्या शुभेच्छा खूप साऱ्या कमेंट्समधून कळवालच आणि त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेतच. All the best.
Yes, thank you, bye.
So finally tata bye bye करून प्रथमेश चालला आहे त्याच्या त्याच्या प्रोजेक्टसाठी. खूप वेगळा प्रोजेक्ट आहे, जसं प्रथमेशने हिंट दिली आहे. आणि जेव्हा हा व्लॉग अपलोड होईल, I am sure तोपर्यंत तुम्हाला बातम्यांमधून, सोशल मीडिया किंवा मीसुद्धा माझ्या यूट्यूब पोस्टमध्ये किंवा सोशल मीडियावर पोस्ट केलं असेलच की हा प्रोजेक्ट काय आहे, कुठल्या भाषेमध्ये येतो आहे, हा किती महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे आणि प्रथमेशसाठी किती महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, त्याच्या सगळ्या ऑडियन्ससाठी, आपल्या सगळ्यांसाठी हा किती महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, किती अभिमानाची आणि आनंदाची बातमी आहे, हे एव्हाना तुम्हाला कळलं असेलच. त्याच्यामुळे जर तुम्हाला या प्रोजेक्टबद्दल माहिती असेल, आत्तापर्यंत जर तुम्ही ऐकलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा प्रोजेक्टचं नाव काय आहे, हे कुठे शूट होतं आहे, ते तर प्रथमेशने सांगितलंच आहे. पण येस, बाकी डिटेल्स जर तुम्हाला माहीत असतील तर प्लीज कमेंट्समध्ये कळवा, म्हणजे आम्हालाही कळेल की हे तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे. आणि येस, त्याच्यासाठी खूप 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 साऱ्या शुभेच्छा आपण सगळे कमेंट्समध्ये देणार आहोतच. तर मंडळी, नवऱ्याला सोडून म्हणजेच बाय बाय करून आत्ता मी चालले आहे घरी. आणि येस, कितीही म्हटलं स्ट्रॉंग वुमन आणि स्ट्रॉंग गर्ल असं म्हटलं तरी त्याला बाय बाय करताना जरा वाईट वाटतंच, डोळे भरून येतात. पण ठीक आहे, प्रोफेशनची गरज आहे आणि ऑफकोर्स शूटला जावंच लागणार आहे, त्यामुळे तो गेला आहे. आणि होप मस्त प्रोजेक्ट असणार आहे, तुम्हा सगळ्यांना फार आवडेल. सो येस, इकडून खूप साऱ्या त्याला शुभेच्छा पाठवणार आहे दररोज मी जोपर्यंत तो तिथे आहे. आणि येस, आता बघूयात घरी जाऊन मी रडते की बाकी काय करते. <laughs> बाय. आणि मी निघाले आहे ऑटोने. बऱ्यापैकी जरा रस्ते खाली दिसत आहेत, मला असं वाटतं रविवार म्हणून असावेत कदाचित, पण येस. तर मंडळी, मी उतरले आहे आणि जरा वॉक करत जाते घरापर्यंत. अगदीच घराच्या इथे नाही उतरले, थोडंसं अलीकडे उतरले. सो संध्याकाळची वेळ आहे, मस्त कोवळं ऊन आहे, तर म्हटलं चला जर असं वॉक करत जाऊया, because सकाळी योगा वगैरे काही झालाच नाही, त्यामुळे आता एक साधारण एक तासभर वॉक पाहिजेच. आणि 6 वाजले आहेत, मी फायनली पोहोचले आहे घरी. आणि आता घरी जाऊन उरलेली कामं, आठवड्याभराची तयारी सुरू. सो मी जस्ट घरी पोहोचले आणि पोहोचून पहिला पाणी प्याले, म्हणजे लाईक खूप तहान लागली होती. आणि आल्या आल्या एक अचानक असं झालं की अरे यार, आता प्रथमेश काही दिवस नसणार आहे घरी. सो ते दार उघडं करून आता सगळं न ते एक असतं ना एक फिलिंग की अरे यार, आता जाऊन म्हणजे संध्याकाळी जर मी ऑफिसहून आले तर प्रथमेश ज्या ज्या दिवशी घरी असेल त्या दिवशी असं आयतं दार ओपन, आपलं स्वागत, हातात पाणी आणून देणं वगैरे वगैरे, असं एक बेसिक लाड. पण आता ते काही दिवसांसाठी आता होल्डवर आहेत, पण जेवढे लाड आता होल्डवर आहेत तेवढे तो आल्यानंतर मी वसूल करणार आहे. पण काही दिवस आता जरा जाणार आहेत थोडंसं इमोशनल आणि मग तो इथे नाही आहे, त्याला मिस करणं वगैरे. पण तरी बरं आहे ना, मी आजकाल व्हिडिओ कॉल्स, मेसेजेस आणि टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे की बऱ्यापैकी आपण त्या व्यक्तीच्या संपर्कात असतो. पण आधी ज्या ज्या काळात हे सगळं नव्हतं त्या काळात हे किती डिफिकल्ट जात असेल, म्हणजे आपण त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. सो येस, आता I think त्याची फ्लाईट मला वाटतं 7 वाजता, 7-7:30ची आहे. सो तोपर्यंत आम्ही चॅट करतोच आहोत. आणि आत्ता खूप महत्त्वाची कामं आहेत. जो काही उरलेला वेळ आहे त्याच्यामध्ये एडिटिंग बाकी आहे, आठवडाभराचं व्हिडिओज, व्लॉग्स, काही रील्स एडिटिंग बाकी आहे, व्हॉईस ओव्हर, स्क्रिप्ट पेंडिंग आहे. तर आता बसून छान मला 2-3 तास सलग ते लिहायचं आहे. पण त्याआधी फ्रेश होऊन एक कडक चहा. बाय the way मंडळी, चहा आत्ता बनतोय, 1 तास होऊन गेला आहे साधारण. वॉक करून आले आणि मी ठरवलं होतं की पटकन चहा प्यावा, पण एडिट करण्यात फार वेळ गेला आणि आता मी पहिला चहा पिते. हा रेडी आहे. बाय the way, बऱ्याच लोकांना माहीत असेल जे माझे व्लॉग सुरुवातीपासून फॉलो करतात, हा कप कोणी बरं मला गिफ्ट केला आहे कमेंट्समध्ये कळवा. आणि चला आता मला पटकन चहा पिऊ देत. हा व्ह्यू. हॅलो, सो बऱ्यापैकी स्क्रिप्ट रायटिंग एडिटिंग झालं आहे, व्हॉइस ओव्हर करायचं होतं आणि अरे बापरे, म्हणजे साधारण मी 2 आठवड्यानंतर एका रीलचं व्हॉइस ओव्हर करत होते. कारण हेरवी म्हणजे व्लॉगचं व्हॉइस ओव्हर is different, पण जेव्हा रील आणि काही प्रोडक्ट प्रमोशन असतात त्याचा थोडासा फरक पडतो, कारण स्क्रिप्ट आणि ते प्रॉपर वाचन वगैरे असं. आणि माझे इतके रिटेक्स होत होते आणि मी कंटाळले एका पॉईंटला. माझं असं झालं बास, आता मी शेवटचं करणार आहे, नाही झालं तर उद्या बघू. आणि शेवटचं छान झालं. सो बघायला मिळेलच. खूप कमाल प्रोडक्ट मी आज ट्राय केलं. आणि जे तुम्ही बघितलं ना मगाशी व्हाईट आणि ब्लॅक तो जो टॉप मी घातला होता त्यावरच ते शूट केलं आहे. तर रील आणि शॉर्ट अपलोड होईल तेव्हा तुम्ही ते बघा आणि ते तुम्ही ट्राय करूच शकता, कारण कमाल प्रोडक्ट आहे. मला असं वाटतं, आता मी त्याची काही हिंट देतच नाही आहे, जाऊ दे, ते तुम्ही ट्राय करा इतकंच मी सांगेन. आणि येस, आत्ता मला अजून एक एडिटिंग बाकी आहे. अरे यार, त्याचं शूट पण बाकी आहे आणि ते आजच केलं पाहिजे. सो ठीक आहे, मी आता जरा जेवते, छान मस्त वरण भात तूप आणि लोणचं खाते आणि जेवून मग करूच बाहेर, म्हणजे बाकीच्या गोष्टी करूच. सो मंडळी, मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं आम्ही काही इंडोर प्लांट्स आणले आहेत. सो हे क्यूट प्लांट आहे आणि बऱ्याच ठिकाणी अशी छान आम्ही झाडं ठेवली आहेत. हे एक इथे सुद्धा आहे आणि या 4 वेगवेगळ्या कलरच्या कुंड्या आहेत, सिरॅमिकच्या आहेत, पण क्यूट आहे. हे सुद्धा एक छान झाड आहे, मस्त क्यूट. आणि हे तसं बघायला गेलं तर उंच आहे. आणि आमच्याकडे ज्या ताई येतात मदतीला, सो त्या म्हणाल्या, ताई हे कुठलं झाड आहे, वडाचं आहे का की बदामाचं आहे? मी म्हणाले नाही नाही, हे होम डेकॉर किंवा इंडोर प्लांट म्हणू शकतो. मला एक्झॅक्टली त्याचं नाव माहीत नाही आहे. काय या इंडोर प्लांटची नावं जी काही परदेशी असतात आणि ती फार अशी आपल्याला त्याचा व्यवस्थित उच्चार पण करता येत नाही, पण येस. आणि हो, ही एक क्यूट गोष्ट आहे घरातली. I don't know मी तुम्हाला प्रिव्हियस कधी व्लॉगमध्ये दाखवली आहे का, पण ही ना खिडकी आहे जुनी, 80 वर्षापूर्वीची, आणि याचं माझ्याकडे सर्टिफिकेटसुद्धा आहे. ही मी प्रथमेशला 2 वर्षापूर्वी बड्डेला गिफ्ट केली होती. आणि यात बघा काय आहे, टाडा, ये यात आहे आरसा. आणि ही तुम्ही रील्समध्ये वगैरे कदाचित बघितली असेल, पण येस, ही क्यूट आहे खूप. आणि मी त्याला असं सांगितलं होतं की हे ओपन करून बघ, याच्यामध्ये माझ्या सगळ्यात आवडत्या व्यक्तीचा चेहरा वगैरे आहे, असं काहीतरी क्रिंज. आणि मग त्यांनी त्याचा चेहरा बघितला होता. आणि येस, इथे काही पुस्तकं आहेत. हे मला प्रथमेशने वुमन्स डेला गिफ्ट केलं होतं, मला फुलं आवडतात म्हणून. आणि बिचाऱ्याला रात्री स्विगीवर काही फ्रेश फुलं मिळाली नाही, सो त्यांनी हे ऑर्डर केलं. आणि इथे जे पुस्तकं आहेत ही आमच्या दोघांची मोस्ट फेवरेट पुस्तकं आहेत. चेतन भगत यांचं The Girl in Room Number 105 हे मी तब्बल 12 वेळा वाचलं आहे. ट्रस्ट मी, ही पुस्तकं मी खूप वेळा वाचली आहेत. वरती आहे पुलंचं व्यक्ती आणि वल्ली. आणि येस, मी एक दिवस पुस्तकांविषयी आणि माझी पुस्तकांबद्दलची आवड याविषयी एक छान व्लॉग करेन. तोपर्यंत परत एकदा मी माझा चेहरा दाखवते. ये आता जेवायला पाहिजे, आता खूप भूक लागली, आता बास झालं, खूप झालं. चला मंडळी, या जेवायला सिम्पल मेन्यू आहे, वरण भात, आमरस आणि लोणचं. या जेवायला. येस, तर आत्ता मी जेवते, पण तुम्हाला आजचा व्लॉग आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला आठवणीने कळवा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप मस्त मस्त शॉर्ट्स, खूप मस्त मस्त व्लॉग्स मी तुमच्यासाठी घेऊन येते. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे चॅनल, हे व्हिडिओज आठवणीने शेअर करायला विसरू नका. बाकी आज खूप खूप काय काय घडलं आणि जसं मी तुम्हाला सकाळी म्हणाले होते की आजचा दिवस तसा गडबडीचा आहे, त्याच्यामुळे मला खरंच माहीत नाही आहे की मी किती शूट करू शकेन. याहून अधिक मुमेंट आणि बऱ्याच काही काही गोष्टी झाल्या, पण अनफॉर्च्युनेटली मला ते वेळेअभावी शूट नाही करता आलं. नेक्स्ट टाईम, don't वरी. पण अजून वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील का, कोणते विषय तुम्हाला बघायला आवडतील, प्लीज मला कमेंट्समध्ये कळवा. आत्ता मी जेवणाचा आनंद घेते, तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मजा करा. Bye bye, take care.